माझं नाव गणेश कल्याणराव शेरकर, मी वाशीचा रहिवासी आहे आणि तांदळवाडी तांदळवाडी येथे माझं क्षेत्र आहे. गट नंबर आहे ती तीस अ. तिथं टावर लाईनचे का काम चालू होते आणि त्याचा आपल्याला मोबदला मिळालेला नव्हता. तो मोबदला घेण्यासाठी आम्ही ते साहेब म्हणले होते ना का तुमच्या शेवटच्या टप्प्यात तुमचं मोबदला देऊ, तर शेवटचा टप्पा आलेला होता. त्यांनी तारवाडा सुरू केली. आम्ही थांबा म्हणलं त्यांना की आमचा मोबदला मिळालेच तुम्ही तार वाढा. मग ते त्यांचं ना आमचं थोडं बातचीत चालू होते, ते काही पैशाला तयार बी झाले ते आणि थोडेफार आमचं चेकमध्ये आणि आर टी जी एसमध्ये राहिलं होतं, कारण की ते म्हणत होते चेक देऊ तुमचा, कारण चेक त्यांचे बाउन्स होते म्हणून आम्ही म्हणलं चेक नको. आणि थोडे पैशात बी लाख दोन लाखाचा फरक राहिला होता त्यांच्या आमच्या बोलण्यात आणि ते मिटत बी होता, त्याचा बी काही नाही विषय. पण त्यांनी परत ते डी वाय एस पी जी साहेब आहेत का त्यांनी हे राठोड साहेब जे म्हणतात त्यांनी डायरेक्ट आधी पहिल्यांदा दोन वाजल्यापासून होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा बी आडवाडवी केली केली ते आम्हाला टावरकडे जाऊन देत होते. पण जेव्हा चार वाजताच्या टायमात मी माझ्या नातेवाईकांना ह्यांना नगरसेवकला बोलून घेतलं होतं की कारण आता मिटायचं वेळ आलेली, कारण की काही स कागदपत्राचं हे असतंय तर म्हणजे आपल्याकडून काही चुकू नाही म्हणून ह्यांना सगळ्यांना बोलून घेतलं होतं. तर हे साहेब आले आणि ला त्यांचे जर थोडा आवाज वाढवला त्यांनी, ते तुम्ही काय बादशाह लागून गेला का काय लागला तर तुम्हाला टावरला बांधून काम करून घेऊ का हे तुमचं काम करून घेऊ अगर गुन्हे दाखल करू. त्यात त्यांनी लगेच लाठीचार्ज बी सुरू केला आमच्यावर. ते आम्हाला काही अचानक झाले मग आम्हाला काही कळा नाही केलं. आणि तिथनं त्यांनी परत आम्हाला रात्री गाडीत बसून पोलीस स्टेशनला बी आणलं. आम्हाला रात्री एक ते दीड वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं. तवरच्या ह्या कंपनीच्या माणसाने मागं तारा ओढून बी घेतल्या. असं घटना झाली.
मग तुमची आता काय तक्रार आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
तक्रार आमचे आमचा मावेजा तर मिळावा, पण मावेजा तर कंपनी द्यायला तयार बी आहे, त्याचं बी काही नाही. पण हा जे साहेब आहे ह्याचं काम नाही ना आम्हाला मारायचं.
तुमची तक्रार कंपनी विरोधात आहे की पोलिसांविरोधात आहे?
कंपनी विरोधात आहे, पण मेन तक्रार पोलिसाविरोधात आहे, कारण की ह्यांचं कामच नाही आम्हाला हानमार करायचं. आमच्या शेतात आमच्या कंपनीच्या साहेबाचं आणि आमचं काही वाकडं नाही, काय नाही काय नाही, त्यांचं ना आमचं बोलणं चालू आहे. ते काय आम्हाला देणार आज देते उद्या देते, पण ह्या पोलिसांनी हानमार केल्यामुळे ह्या प्रकरण चिघळण्या चिघळायचे असतं.
पोलिसांचं म्हणणं की डिझेलची टँक तुम्ही ओतताना पंधरा ते वीस लोकांच्या जीविताला धोका निर्माण झाला, त्यामुळे सौम्यबळाचा वापर केला गेला.
त्यांचं म्हणणं साफ चुकीचं आहे. नाही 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 त्यांनी आधी लाठीचार्ज वापर केला, हे जे आमच्याकडे व्हिडिओ आहे ते नंतरच्या गा घटनाला काही महत्त्व नाही.
लाठीचार्ज अगोदर झाला का तुम्ही डिझेलचं कॅन्ड अगोदर ओतून घेतलं?
लाठीचार्ज त्यांनी अगोदर सुरू केला. अगोदर त्यांनी हानमारीच्याच उद्देशाने रानात आले, लाठीचार्ज सुरू केला. त्या लाठीचार्ज सुरू केले, सगळे तिथले माणसं पांग पांगली. आम्हाला परत त्यांनी जास्त लाठीचार्ज सुरू हाणायला सुरू केलं, म्हणून आमच्या अ, एक बटेने दिल्या आम्ही त्यांना ते अ, हे मिटावं म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर फक्त राखेल ओतून घेतले. आम्ही काय एवढी मोठी माणसं नाही की पोलिसाच्या रा- अंगावर राखेल होतो. आज ते मीडियात काय बी सांगतात की आमच्या अंगावर राखेल वाटायचं, इतका मोठा काय प्रकार नाही, फक्त पैशाचा विषय आणि पैशाला काय किंमत नाही आमच्याकडे. फक्त ह्यांनी हानमार केली आम्हाला.
तुम्ही रॉकेल डिझेल ओतून घेतल्यावर त्यांनी लाठीचार्ज करायचं थांबवलं का?
डिझेल वतून घेतलेच त्यांनी, फक्त डिझेलवाल्याला धरलं, रा- लाठीचार्ज मध्ये फरक पडला, आम्हाला थांबवलं त्यांनी डायरेक्ट. परत त्यांनी तिथले तिथं त्यांच्या बी अंगावर थोडं वतून घेण्याचा म्हणजे दाखवण्यासाठी हातावर ह्याच्यावर वतून डिझेल वाचणारा माणूस अंगावर वरण वतन ना, त्यांच्या फक्त हातावर अंगावर वतून त्यांनी त्यांनीच त्यांच्या अंगाला लावलं डिझेल.
म्हणजे पोल पोलिसांनी अंगावर ओतून घेतलं का कुणी?
आणि आमच्यावर अ, गुन्हे दाखल अ, मो कसा मोठा होईल ह्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला. आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आणलं. आम्ही काय तिथं महाग नाहीत ना, पण त्यांनी जसं आम अ, त्या अ, कंपनीला संरक्षण दिलं तर आम्हाला द्यायचं नाही. ते तारा थांबवायचे ना रात्रभर, ते त्याचं काम नाही का तिथे बी थांबायचं? हे प्रकरण काय आहे? तारा का ओढून दिल्या त्यांनी?
म्हणजे तुम्हाला पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि तिकडे कंपनीला सांगितलं का की?
आम्हाला पोलीस स्टेशनला फक्त त्याचं टार्गेट एवढं की ह्यांना पोलीस स्टेशनला बसून ठेवणे आणि कंपनीला सांगणे तारा वा- वा- वाढा. तारा त्यांनी रात्री कुठे तारा वाढले नाहीत ना आजपासून ह्या महाराष्ट्रात बी. लेबरला डबल डबल टिबल टिबल हा शे पाचशे लेबर आणून एवढी तार वाढायची सोपी नाही ना.
मग कंपनीचं आणि पोलिसांचं साटालोट आहे असं तुम्हाला वाटतंय का?
कंपनीचं आणि पोलिसाचं सॅटेलाइट आसन आसन कारण पण आपण आमचं मिटत आलं कंपनीचं आणि आमचं मिटत आले शिराडा उडला.
तुमची कंपनीकडे काय मागणी होती?
आमची कंपनीकडं आम्हाला आमच्या रानात दोन टावर आहेत. एक सेरेंटिका कंपनीचा आहे आणि हे टावर रेन्यू कंपनीचं आहे. सेरेंटिका कंपनीने आम्हाला जसं म्हणले तसं वागलेत आणि त्यांनी आमचा मावेजा बी दिला आहे आणि तसाच मावेजा हे बी देतो म्हणले. दोन्ही अधिकारी तिकडे ती तीच आहेत आणि इकडे बी तीच आहेत, त्यात काय कम कर्मचाऱ्यात बदल नाही. आणि इकडले बी देतो म्हणले हो- होते आणि देणार बी होते, पण शेवटच्या टप्प्यात फक्त त्यांचे चेक रेन्यूवाल्याचे बाउन्स होते, हा विषय विषय नि- निघाला.
ओके.
केली की तुम्ही याबाबत जिल्हास्तरावर जी तुमच्या अध्यक्षतेखाली समिती असते त्या ठिकाणी तुम्ही सुनावणी लावणं गरजेचं आहे.
गणेश जाधव, मुंबई तक, धाराशिव.
याबाबत सुनावणी लावून तुम्ही शेतकऱ्यांना संबंधित जे कंपनी असतील किंवा जे प्रशासनातले अधिकारी असतील, पोलीस विभागातले अधिकारी असतील, यांना बोलवून घेऊन सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी करावं, यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केले की पुढील आठवड्यात आम्ही याची सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
अशा जवळजवळ दोनशे ते अडीचशे तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे म्हणजे विभागीय अधिकाऱ्याकडे पडलेल्या आहेत, पण त्याची दखल घेतली नाही. आणि दुसरे ते शेतकरी पोलिसाकडे गेल्यानंतर पोलीस त्यांना दारात उभा राहू देत नाहीत.
हेच तर दुर्दैव आहे. म्हणजे पोलीस हे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाजूनं पोलिसांनी उभा राहायला पाहिजे, त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. पण या उलट पोलीस त्यांची बाजू न घेता कंपनीची बाजू घेऊन शेतकऱ्यांवर कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणूनच मी विचारलो की पोलीस काम करतात कोणासाठी? सर्वसामान्यासाठी काम करतात का कंपन्यासाठी काम करतात? हा मूळ प्रश्न सगळ्यांच्या मनात तयार झालेला आहे.